लाव. पप्या आता आमची तुळस लावता. ही फटाकडे आणला ना पप्यानं. नवरी आमची तयार झाली हा. हा. काय?
लावू कोया.
आता काढू नको, तसं लागतं. हा ठेव. दोन कसे आणलं?
वर टाकू केक. थांब थांब इले.
आधी आण. काय बाबा घरात रांगोळी काढलेली आहे एक मस्तपैकी बारकी, जमली तशी काढली.
बाबा.
फोड फोड.
धर, वर टाकू केक.
हा? वर नको, आधी धर एक पेटव. डांबीच झालेला.
बॅक.
फळ टाकलं चिखला. लाव. हा पेटली. आता जा झोप जा, मी चाललंय छे.
वर टाक ना.
मुका देऊ.
ए, टाक ना.
काय छे टाक बी. नमस्कार मंडळी, धंबेवाडीकर या यूट्यूब चॅनलवर आपला सहर्ष स्वागत आहे. थंडीत ना भरपूर, पण थंडी नाही हा. म्हटलं कांडोपरा घातले, फटाकडे लावतले, ते केसात पडतले, फोनसाठी घेतले पिशवी. आता चालला मी तुळशीची लग्नाला, बघूया ओम्यांच्या जात आहे काय करतो काय माहिती. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. जर कोण चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओसाठी.
माळाकार परस्परे करगळा घालून गोपांगणा गाती नाचती पाहती अवलिया एका जग जीवना सोन्याचे आणि ओले भुजगुणी गोऱ्या शशांक कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमना श्रीदेवकी नंदना मंगल
सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गुहस्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा.
सगळी टाकून नाही गावतली.
थरथरत. खास मुंबईसून पाळेकरी लग्नांसाठी स्पेशल. अळंबी खाऊक येतात आणि माशांका येतात आणि हेका येतात तुळशीच्या लग्नांका फाव खाऊक.
बाकी काय त्यांका माहिती नाही.
बाकी काय माहिती नाही.
उडो उडो.
म्हणतो की तो.
घे, घे, घे. पिशवी बाटली दिली होती एकाची. कुम रे कुले जणू नभी नक्षत्र की सुंदरी मंगल. सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
नाही, घे वाट.
चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं.
लग्न झालं ना, मग काही बघतं? माहिती आहे ना तुका, काही बघतात ना? अंतरपट लग्न ना काय?
व्हिडिओ मोठ्यान बोला.
गणपती.
वाकून बघ.
सूर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान.
घाल आता पण.
श्रीराम सीतापती
वर बघ.
अवतार मग तो द्वापारीचा माधवा श्रीकृष्ण कलिमाजी बोध नववा कलंकी पुढे धावा शिवलग्न सावधान. सुख करता दुःख हर्ता.
मालाकार परस्परे करगळा घालून गो पांगना गाती नाचती पाहती अवधिया एका जगत जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गोऱ्या शशांक कानना पाचूचे पदक तळी स्मरणी. श्रीदेव.
देवकी नंदना.
त्याच्यावर बंद करू नका. हे जित्या.
आता एक विचार श्रीकृष्ण नवरा, त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे. कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
ए बाबू, आरत म्हणे ये तू, आरत म्हणे ये.
नको, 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 गप, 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 गप. तुका काय नाही करत, गप. अरे पाव आण.
हा, उडव एक, काय उडव आणि
अरे ते काय काय पितळेचा घमेलो. पत्र्याच्या घमेल्यात टाकू काय का? माझ्या
मी आपण पाहू दे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. झाले, संपले ना? ए बाबा, गाडीमध्ये.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवलं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं रामोरांजनं गणपती कुर्या सदा मंगल. जय दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, दोन्ही पाता तुझा नाही.
भूषणे मनाचे केसरी बाळी कुंकुम लावणी फळनवे ओटीमध्ये घातले बालासत होया सृजलई गालावरी पातले सावधान.
अरे, पैसे नाही दिले. तेका तेका जरा पंक्चर कर. हा हाती बनवलेलो हा. लाव लाव थंय हातान नको, रांडीच्या पेटणार ना. सोडलं पोदे. बघला बघला कसलं वाजलं बांधलेलो बार.